आज आम्ही महाशिवरात्रीनिमित्त हरिपूर येथं आलेलो आहे संगमावर. तिथं आम्हाला काका भेटले, त्यांचं वय बहात्तर आहे. आता त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया. काका, तुमचं नाव सांगा आणि वय सांगा.
अशोक गुरसिदा पाटील.
हां.
वय वर्ष बहात्तर.
हां.
राहणार मिरज, जिल्हा सांगली.
हां. पूर्ण माहिती सांगा ना.
माहिती सांगा.
मी
किती वर्ष करता सायकलिंग?
रोज किती किलोमीटर मारताय काय?
दररोज आता सध्या चालू मी गेले तीस चाळीस वर्ष सायकलिंग करतोय.
केव्हापासून सायकलिंग करतात?
रेसर मुलं जी आहेत त्यांचं बघून सुरुवात केली आणि कालांतरानंतर थोड्या आ- ते आज त्यांच्या बरोबरीनं मी कुठेही जाऊ शकतोय. आणि सध्या आता सराव इतरांच्या बरोबरीपेक्षा एक्स्ट्रा सराव आहे माझा.
किती किलोमीटर करता रोज?
रोज दररोज चाळीस पन्नास चाळीस पन्नास किलोमीटर आहे. आठवड्याच्या सुट्टी दिवशी मात्र साठ सत्तर साठ सत्तर किलोमीटर करतो.
वयामानानं तुम्हाला काय त्रास वगैरे काय?
मला शुगर आहे, पण मी बघायला सुद्धा जात नाही. आता शुगर पूर्णपणे मेंटेन मध्ये आहे.
आणि साय सायकलिंगमुळे तुमचे काय फायदे झाले सांगा.
सायकलिंगमध्ये ऍक्टिव्हिटी माझी भरपूर फरक पडला. मध्यंतरी व्हेरिकोज व्हेन्सच्या प्रॉब्लेममुळे थोडा बारगळ होतो, पण सायकलच्या आधारानं परत सेट झालो व्यवस्थित.
आणि कुठे कुठे जाऊन आला?
सायकलिंगचे फायदे सांगा तुम्ही.
हा, सायकलिंगचे हेच फायदे. बी हेल्दी राहण्याला उरलेलं जे एवढं लाईफ आहे तेवढं वेदना आणि व्याधीमुक्त जगण्यासाठी हा एक मार्ग आहे, हा एक साथीदार आहे.